नेत्यास, लोकनेत्यास, सिद्धार्थ भाऊ या ना इकडं. आपण इथं श्रद्धांजली देणार आहोत. मी सगळ्याला सावधानचा आदेश देईन. आपण 2 मिनिटं सगळ्यांना स्तब्ध उभं राहायचं. प्रदीप भाऊ समोर या. सिद्धार्थ भाऊ या. सावधान. लोकनेते विजय वाकोडे.
यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. दोषी पोलीस अधिकाऱ्यांवर 302 दाखल झालाच पाहिजे. मुख्यमंत्री जवाब दो. जवाब दो, जवाब दो. फडणवीस जवाब दो. जवाब दो, जवाब दो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारतीय संविधानाचा. लोकनेते विजय वाकोडे. लोकनेते विजय वाकोडे. मांगे हमारी मांगे, नहीं तो खुर्ची, नहीं तो खुर्ची. आंबेडकरी चळवळीचा, आंबेडकरी चळवळीचा.
अमित शहाचं करायचं काय? अमित शहाचं करायचं काय? पोलीस प्रशासनाचं करायचं काय? देवेंद्र फडणवीसचं करायचं काय?
यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. दोषी पोलीस अधिकाऱ्यांवर 302 दाखल झालाच पाहिजे. मुख्यमंत्री जवाब दो. जवाब दो, जवाब दो. फडणवीस जवाब दो. जवाब दो, जवाब दो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारतीय संविधानाचा. लोकनेते विजय वाकोडे. लोकनेते विजय वाकोडे.
यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. दोषी पोलीस अधिकाऱ्यांवर 302 दाखल झालाच पाहिजे. मुख्यमंत्री जवाब दो. जवाब दो, जवाब दो. फडणवीस जवाब दो. जवाब दो, जवाब दो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारतीय संविधानाचा. लोकनेते विजय वाकोडे. लोकनेते विजय वाकोडे. मांगे हमारी मांगे, नहीं तो खुर्ची.
नहीं तो खुर्ची खाली करो. आंबेडकरी चळवळीचा, आंबेडकरी चळवळीचा. अमित शहाचं करायचं काय? अमित शहाचं करायचं काय? पोलीस प्रशासनाचं करायचं काय? देवेंद्र फडणवीसचं करायचं काय?
यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. दोषी पोलीस अधिकाऱ्यांवर 302 दाखल झालाच पाहिजे. मुख्यमंत्री जवाब दो. जवाब दो, जवाब दो. फडणवीस जवाब दो. जवाब दो, जवाब दो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारतीय संविधानाचा. लोकनेते विजय वाघोळे, लोकनेते विजय वाघोळे.
यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. दोषी पोलीस अधिकाऱ्यांवर 302 दाखल झालाच पाहिजे. मुख्यमंत्री जवाब दो. जवाब दो, जवाब दो. फडणवीस जवाब दो. जवाब दो, जवाब दो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारतीय संविधानाचा. लोकनेते विजय वाघोळे, लोकनेते विजय वाघोळे. मांगे हमारी मांगे, नहीं तो खुर्ची खाली करो, नहीं तो खुर्ची खाली करो. आंबेडकरी चळवळीचा, आंबेडकरी चळवळीचा.
अमित शहाचं करायचं काय? अमित शहाचं करायचं काय? पोलीस प्रशासनाचं करायचं काय? देवेंद्र फडणवीसचं करायचं काय?
यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. दोषी पोलीस अधिकाऱ्यांवर 302 दाखल झालाच पाहिजे. मुख्यमंत्री जवाब दो. जवाब दो, जवाब दो. फडणवीस जवाब दो. जवाब दो, जवाब दो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारतीय संविधानाचा. लोकनेते विजय वाघोळे, लोकनेते विजय वाघोळे.